चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आज आपण इयत्ता आठवी स्कॉलरशिप आठवी एन एम एम एस गणित या विषयाची लाईव्ह तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये आपण समसंख्या, विषम संख्या, सम, विषम, मूळ, सहमूळ, जोडमूळ, संयुक्त संख्या या संख्यांचा अभ्यास, या संख्या कशाला म्हणायचं हे आपण मागील दोन तासिकेमध्ये अभ्यासलेला आहे. आजच्या तासिकेमध्ये आपण त्यावर चा जो स्वाध्याय आहे, नवनीत प्रकाशनाचं जे पुस्तक आहे इयत्ता आठवीचं, पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा नवनीत प्र-, प्रकाशन इयत्ता आठवी, त्यातील स्वाध्याय तीन पॉईंट एक अभ्यासणार आहोत. तर चला विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका आम्ही घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजच्या लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. मी Dhanrajparge तुमच्या सर्वांच्या आवडीच्या MathMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न काय आहे आपल्यासाठी पाहूया. पुढीलपैकी कोणत्या संख्यांनी एक ते दहा मधील मूळ संख्या व संयुक्त संख्या यांच्या बेरजेला भाग जात नाही? पहा, शेवटी काय म्हणले नाही, शेवटपर्यंत प्रश्न वाचत चला. कोणत्या संख्यांनी एक ते दहा मध यामधील मूळ संख्या व संयुक्त संख्या यांच्या बेरजेला, तर एक ते दहा मधील मूळ संख्यांची बेरीज काय येईल? एक ते दहा मधील मूळ संख्या कोणकोणत्या येतात? दोन, तीन, पाच आणि सात यांची बेरीज काय येईल? सात आणि पाच बारा, बारा आणि तीन पंधरा, पंधरा आणि दोन सतरा. त्यानंतर एक ते दहा मधील संयुक्त संख्या, एक ते दहा मधील संयुक्त संख्या, संयुक्त संख्या कशाला म्हणतो? एक आणि मूळ संख्या सोडून, एक सोडली, दोन मूळ संख्या सोडली, तीन मूळ संख्या सोडली, चार, पाच मूळ संख्या सोडली, सहा, सात मूळ संख्या सोडली, त्याच्यानंतर आठ आणि नऊ, कारण की एक ते दहा मधील म्हणलेलं आहे.
मग सहा आणि चार दहा, दहा आणि आठ अठरा, अठरा आणि नऊ किती झाले? सत्तावीस, सत्तावीस आणि सतरा यांची बेरीज करा. सात आणि सात चौदाला चार, हातचा एक, दोन आणि एक तीन आणि हातचा एक चार, काय आलं? चौवेचाळीस. आता या चौवेचाळीसला कशाने भाग जात नाही म्हणते? पर्याय एक, तीन आणि सहा. आणि इथं काय म्हणते? दोन अचूक पर्याय निवडायचे आपल्याला. तीन न जाते का भाग? नाही. सहा न जाते का? नाही. म्हणजे पर्याय एक हे एक उत्तर असेल. चार न जाते, दोन न जाते हे येणार नाही. इथं चार न जाते भाग, अकरा नाही भाग जाते, पर्याय तीन येणार नाही. त्यानंतर नऊ न अठरा न भाग जाते का? नाही. तर इथं काय असेल? पर्याय क्रमांक एक व चार हे दोन पर्याय असतील, कारण की आपल्याला प्रश्नामध्ये दोन अचूक पर्याय निवडायला सांगितलेला आहे. बरोबर आहे? आलं का लक्षात? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. सात वाजता आपली बुद्धिमत्तेची तासिका आहे, ती पण तासिका सर्वांनी करत चला. क्रमशः एकवीस पासून नव्वद पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? पहा, आपल्याला जर एक ते नव्वद पर्यंतच्या संख्यांची बेरीज असं जर विचारलं असतं तर सूत्र काय? एन कंसामध्ये एन अधिक एक भागिले दोन हे सूत्रामध्ये ठेवला असतो, म्हणजे सुरुवातीपासून. पण इथं मध्येच विचारले, कुठून विचारले? एकवीस ते नव्वद पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज. मग आता नैसर्गिक संख्यांची जर आपल्याला बेरीज करायची असेल, असं जर मध्येच विचारलं असेल तर काय करायचं? बेरीज गुणिले एकूण संख्या, एकूण नैसर्गिक संख्या भागिले दोन. आता बेरीज कुणाची करायची दादा? हे दिलेले आहे ह्याची कुठून कुठपर्यंत दिले? एकवीस ते नव्वद, म्हणजे एकवीस आणि नव्वदची बेरीज करायची. गुणिले गुणिले आता एकूण नैसर्गिक संख्या आपण कसं काढतो? शेवटची संख्या नव्वद वजा सुरुवातीची संख्या एकवीस अधिक एक, हे भागिले दोन, भागिले दोन. मग एकवीस आणि नव्वद किती झाले? एक आणि शून्य एक, नऊ दोन अकरा, एकशे अकरा गुणिले. आता हे नव्वद मधून एकवीस जर वजा केलो आपण तर एकोणसत्तर राहते. तर दहा मधून एक गेला नऊ राहिला, आठ मधून दोन गेले सहा, आणि त्याच्यामध्ये एक जर मिसळला तर सत्तर येते. म्हणजे हे गुणिले सत्तर भागिले दोन.
गुणिले सत्तर भागिले दोन. बे एक बे, बे त्रिक सहा, बे पंच दहा. काय आलं? एकशे अकरा गुणिले पस्तीस. दोन अंकी गुणाकार आहे, करा दोन अंकी गुणाकार. पाच न जर गुणलं तर पाच एक पाच, पाच एक पाच, अधिक तीन न गुणलं तर तीन एक तीन, तीन एक तीन. हे पाच, पाच आणि तीन आठ, पाच आणि तीन आठ, तीन. काय आला गुणाकार? तीन हजार आठशे पंच्याऐंशी. म्हणजे एकवीस ते नव्वद पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती आली? तीन हजार आठशे पंच्याऐंशी. आलं का लक्षात? तीन हजार आठशे पंच्याऐंशी हे उत्तर येईल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. चला, खूप वाईट परिस्थिती आहे आपल्या तासिकेची, मुलंच नाहीत कुठं. दहा आणि बारा मुलांसाठी जर सकाळचा वेळ जर असं वाया घालायचा. चला, ग्रुपमध्ये तर एवढे मोठे मुलं आहेत, आठशे नऊशे हजार, आणि मग ग्रुपमध्ये ॲड होतात, इकडे तासिका करत नाहीत. पुढचा प्रश्न, एक ते शंभर संख्यामध्ये जोडमूळ संख्यांच्या किती जोड्या आहेत? आता जोडमूळ संख्यांची व्याख्या आपल्याला माहिती आहे. काय व्याख्या आहे जोडमूळ संख्यांची? ज्या दोन मूळ संख्यामध्ये दोनचा फरक असतो त्यांना आपण काय म्हणतो? जोडमूळ संख्या म्हणतो. मग आता मूळ संख्या कोणत्या आहेत? दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस, तेवीस, एकोणतीस, त्याच्यानंतर एकतीस, सदोतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस, त्रेपन्न, एकोणसाठ, एकसष्ट, सदुसष्ट, एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी, त्र्याऐंशी, एकोणनव्वद आणि स एकोणनव्वद आणि सत्त्याण्णव. आपण पाहिलेले आहेत किती जोड्या येतात माहिती आहे. एक ते शंभरमध्ये आठ जोड्या येतात. एक ते शंभरमध्ये आठ जोड्या आहेत. तर पहा कोणत्या येतात? हे तीन पाच ही पहिली जोडी आहे. तीन आणि पाचची काय पहिली जोडी आहे. दोनचा फरक अकरा तेरा, हे अकरा आणि तेरा दुसरी जोडी आहे. सतरा एकोणीस दोनचा फरक आहे. ही काय झाली? तिसरी जोडी झाली. त्याच्यानंतर हे चारचा फरक आहे, इथं सहाचा फरक आहे. एकोणतीस एकतीस, पाठच करून ठेवायचं, हे एकोणतीस एकतीस. त्याच्यानंतर सदतीस आणि चार एक्केचाळीस, एक्केचाळीस आणि दोन त्रेचाळीस, हे एक्केचाळीस त्रेचाळीस. त्याच्यानंतर त्रेचाळीस आणि चार सत्तेचाळीस, सत्तेचाळीस आणि चार त्रेपन्न, त्रेपन्न आणि सहा एकोणसाठ, एकोणसाठ एकसष्ट, एकोणसाठ एकसष्ट. त्याच्यानंतर एकसष्ट आणि सात सदुसष्ट, सदुसष्ट आणि चार एकाहत्तर, एकाहत्तर त्र्याहत्तर, एकाहत्तर, त्र्याहत्तर, एक दोन तीन चार पाच सहा सात, कोणती राहिली आता? तीन पाच आणि हे पाच आणि सात राहिली की हो इथली, ही पाच आणि दोन सात, हे पाच आणि सात ही आठ जोड्या झाल्या. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, एकूण किती जोड्या येतात? आठ जोड्या आहेत. पर्याय क्रमांक एक हे उत्तर येते. चला कुंभार धन्यवाद. पाच आणि सात राहिले, आठ जोड्या आहेत. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय म्हणतंय? यक्स ही सतराने निशेष भाग जाणारी विषम संख्या आहे. यक्स काय आहे? सतराने निशेष भाग जाणारी विषम संख्या आहे. तर सतराने निशेष भाग जाणारी यक्सच्या पुढील दुसरी समसंख्या कोणती? पहा, यक्स ही काय आहे? सतराने निशेष भाग जाणारी संख्या आहे. कसली? विषम संख्या आहे. मग आता सतरा एक सतरा, सतरा दोन्ही चौतीस, सतरा त्रिक एकावन्न, सतरा चौक अडुसष्ट, सतरा पाचा पंच्याऐंशी, सतरा सख्ख एकशे दोन, सतरा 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 सत्तर एकोणीसाचे, सतरा आठ एकशे छत्तीस, सतरा नम एकशे त्रेपन्न. आता काय म्हणतंय? यक्स ही काय आहे? सतरानं भाग जाणारी, सतरानं भाग जाणारी काय आहे? विषम संख्या आहे. मग आता विषम कोणती आहे? सतरा, एकावन्न, पंच्याऐंशी, एकशे एकोणीस, एकशे त्रेपन्न, कोणती बी एक धरा ह्याच्यातली, बरोबर आहे. मग आपण काय करू? यक्स बरोबर सतरा, यक्स बरोबर सतरा. मग ही यक्स बरोबर सतरा ही काय आहे? विषम संख्या आहे. ही सतरानं भाग जाणारी विषम संख्या आहे, म्हणजे यक्स ही काय आहे? सतरा समजू आपण, बरोबर आहे. त्यानंतर पुढं काय म्हणतंय? सतराने निशेष भाग जाणारी यक्सच्या पुढील दुसरी समसंख्या. आता ह्या सतराच्या पुढील पहिली समसंख्या चौतीस, दुसरी समसंख्या काय झालं? पुढील दुसरी समसंख्या कोणती येईल? अडुसष्ट, बरोबर आहे. दुसरी समसंख्या अडुसष्ट. यक्स ही सतराने निशेष भाग जाणारी विषम संख्या आहे, तर सतराने निशेष भाग जाणारी यक्सच्या पुढील दुसरी समसंख्या कोणती? मग आपल्याला काय करावं लागेल? आपण यक्सची किंमत सतरा धरली आहे, मग इथं यक्स वजा सतरा करा. आठ मधून सात गेले एक, सहा मधून एक गेला पाच, म्हणजे हे यक्स अधिक एक्कावन्न ही का असेल? दुसरी समसंख्या असेल. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल. काय येईल? पर्याय क्रमांक तीन. आपल्याला जर वाटलं बाबा सतराच का धरायचं त्याला, तर आपण काय करू? त्याच्या पुढची विषम संख्या धरू. कोणती धरू? ही एक्कावन्न धरू. ही यक्स बरोबर एक्कावन्न धरू, बरोबर आहे. मग आता ह्याच्या पुढची दुसरी समसंख्या याच्या पुढची दुसरी समसंख्या एकावन्नच्या पुढ पहिली अडुसष्ट, दुसरी समसंख्या कोणती आहे? एकशे दोन. मग हे एकशे दोन वजा एकावन्न करा, एकावन्नची दुप्पट एकशे दोन आहे, एकावन्नच येते. म्हणजे तुम्ही जर कोणती बी जर धरलात तर उत्तर आपलं एक्स अधिक एकावन्नच येते. एक्सला ही एक्स एक्स का आहे पहा, विषम संख्या आहे, त्याच्यात सतरा मिसळलं तर एक्स अधिक सतरा ही काय झाली? समसंख्या झाली. ही एक्स अधिक चौतीस मिसळलं, कारण की ही विषम आहे आणि ही सम त्याच्यामध्ये, तर ही विषम होणार आहे. आणि ही एक्स अधिक एकावन्न जर मिसळलं तर सम होते. ही पहिली सम आणि ही दुसरी सम, म्हणजे उत्तर काय? एक्स अधिक एकावन्न, पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल. आलं का लक्षात? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. प्रश्न क्रमांक पाच, एकवीस ते पन्नास पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज दोनशे पेक्षा कितीने जास्त आहे? एकवीस ते पन्नास पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज दोनशे पेक्षा कितीने जास्त आहे? पहा, एकवीस ते पन्नास पर्यंतच्या मूळ संख्या कोणत्या येतात? हे तेवीस अधिक एकोणतीस अधिक एकतीस अधिक सदोतीस अधिक एक्केचाळीस अधिक त्रेचाळीस अधिक सत्तेचाळीस. बेरीज करा ह्यांची. हे सात आणि तीन दहा आणि एक अकरा, अकरा आणि सात अठरा, एकोणीस, एकोणीस आणि नऊ सत्तावीस, सत्तावीस आणि तीन सत्तावीस आणि सात आणि तीन दहा आणि एक अकरा, अकरा आणि सात अठरा, एकोणीस, वीस आणि आठ अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि तीन एकतीसला एक, हातचे किती आले तीन, हे चार आणि चार आठ, आठ आणि चार बारा, बारा आणि हातचे तीन पंधरा, पंधरा आणि तीन अठरा, अठरा आणि तीन एकवीस, बावीस तेवीस चोवीस पंचवीस, दोनशे एक्कावन्न. काय आली बेरीज? दोनशे एक्कावन्न. मग काय म्हणतंय? बी एकवीस ते पन्नास पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज दोनशे पेक्षा कितीनं जास्त आहे? वजा दोनशे करा, कितीनं जास्त आहे? एक्कावन्नने जास्त आहे. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढचा प्रश्न आहे, एक्स अधिक पाच ही काय आहे? समसंख्या आहे. एक्स अधिक पाच ही समसंख्या आहे. तिच्या मागील बारावी विषम संख्या पुढीलपैकी कोणती? तर पहा आपल्याला काय दिलंय, दिलेली संख्या सम आहे, विचारलंय काय विषम संख्या, पुढची विचारलंय का मागची विचारलंय? मागची. तर काय करायचं माहिती आहे का, त्याचं एक सूत्र आहे, दिलेली संख्या खूप सोपं आहे, दिलेली संख्या पुढची विचारलं अधिक घ्या, मागची विचारलं वजा घ्या, मागील जर विचारलं तर काय करा वजा घ्या, कंसामध्ये कितवी गुणिले दोन. आता दिलेली संख्या सम आहे आणि सम विचारलं तर सूत्र एवढंच येते, पण दिलेली संख्या एक आहे सम आहे आणि विषम विचारले, किंवा दिलेली विषम आहे आणि सम विचारले, म्हणजे दिलेली संख्या वेगळी आणि काढायची वेगळी जर असेल तर इथं काय येणार वजा एक. मग दिलेली संख्या काय आहे ही एक्स अधिक पाच वजा कितवी बारावी, बारा गुणिले दोन वजा एक, मग हे एक्स अधिक पाच वजा हे बारा गुणिले दोन किती झाले, बारा दोन्ही चोवीस, चोवीस मधून एक गेला किती राहिले तेवीस. मग काय येईल एक्स अधिक पाच वजा तेवीस, या दोघांची काय करा चिन्ह भिन्न आहेत वजाबाकी करा, पाचचं चिन्ह धन आहे तेवीसचं चिन्ह ऋण आहे, वजाबाकी करा, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा, तेवीस मधून पाच गेले अठरा, मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे एक्स वजा अठरा, पर्याय क्रमांक चार हे उत्तर येते. काय येते उत्तर एक्स वजा अठरा, पर्याय क्रमांक चार. आलं का लक्षात? म्हणजे ही ट्रिक आहे ह्याची, यावर खूप म्हणजे हे घेतलेले आहेत, त्याचा मी तुम्हाला व्हिडिओ दुपारून दहा नऊ दहा वाजता आपल्या ग्रुपवर टाकेन, त्याचे दोन व्हिडिओ आहेत. असे जर प्रश्न आले तर ते ट्रिकने कसे सोडवायचे, म्हणजे दिलेली संख्या सम आहे, समच्या पुढची सम काढणे, समच्या मागची सम काढणे, समच्या पुढची विषम काढणे, विषमच्या पुढची सम काढणे. चला प्रश्न खूप सोपा आहे हा. पाच अंकी मोठ्यात मोठी सम व चार अंकी लहानात लहान विषम संख्यांच्या फरकातील सर्व अंकांची बेरीज किती? पहा काय म्हणतोय, पाच अंकी मोठ्यात मोठी, हे पाच अंकी खूप सोपा, आपण पाच अंकी म्हणून पाच वेळेस नऊ, नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. पण इथं आपल्याला काय विचारले, सम विचारले. मग आता एक अधिक करा तर सहा अंकी संख्या होते, वजा एक करा म्हणजे नव्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव ही काय झाली, पाच अंकी मोठ्यात मोठी समसंख्या झाली.
पाच अंकी मोठ्यात मोठी समसंख्या झाली नव्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. बरोबर आहे. पुढं काय म्हणतंय? चार अंकी लहानात लहान. हे चार अंकी लहानात लहान, चार अंकी लहानात लहान म्हणजे चार अंकी विचारले, एक लिहा, राहिले किती अंक? चार अंकापैकी एक लिहिले, राहिलेले अंक शून्य, म्हणजे एक हजार झाली चार अंकी लहानात लहान. पण कशी विचारले? विषम, ही तर सम आहे, मग ह्याच्यात एक ऍड करा, एक हजार एक, ही काय झाली? चार अंकी लहानात लहान विषम संख्या. यांचा फरक म्हणजे नव्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव वजा एक हजार एक, यांचा फरक आठ मधून एक गेला सात, हे नऊ नऊ आठ एक, म्हणजे काय आला? अठ्ठ्याण्णव हजार नऊशे सत्त्याण्णव. हा काय झाला? फरक आला. हा काय आला? फरक आला. या फरकातील सर्व अंकांची बेरीज म्हणजे नऊ अधिक आठ अधिक नऊ अधिक नऊ अधिक सात, करा बेरीज. हे नऊ नऊ अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस आणि आठ किती झाले? पस्तीस. पस्तीस मध्ये सात मिसळलं तर बेचाळीस. उत्तर काय असेल? बेचाळीस. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन. किती सोपा प्रश्न आहे. आलं? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न काय म्हणतोय? अकरा पासून शंभर पर्यंत जेवढ्या मूळ संख्या आहेत त्यातील किती मूळ संख्यांच्या अंकांची अदलाबदल केल्यास मूळ संख्याच मिळते? तर पहा, अकरा ते शंभर पर्यंतच्या मूळ संख्या आपल्याला काय करावं लागतील? अगोदर इथं लिहून घेऊ आपण आणि त्यांची अदलाबदल करून पाहू. कोणकोणत्या येतात? अकरा, तेरा, सतरा, एकोणीस, तेवीस, एकोणतीस, एकतीस, सदोतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस, त्रेपन्न, एकोणसाठ, एकसष्ट, सदुसष्ट, एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी, त्र्याऐंशी, एकोणनव्वद आणि हे सत्त्याण्णव. पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस, बरोबर आहे. एक ते शंभर मध्ये पंचवीस आहेत, एक ते दहा मधल्या चार गेल्या, हे एकवीस, पंचवीस बरोबर आहे.
तर मग यांची आदला बदल आता आपण अकरा घेऊ. अकराची आदला बदल केलं तर काय होऊ लागले? अकराची येऊ लागली. ही पहिली झाली, मूळ संख्याची येऊ लागली आदला बदल करून. दुसरी तेरा घ्या, तेराची आदला बदल जर केली तर एकतीस, एकतीस मूळ संख्याचा आहे. त्यानंतर तिसरी घ्या सतरा, हे सतराची जर आदला बदल केलो तर एकाहत्तर, एकाहत्तर मूळ संख्याचा आहे. त्याच्यानंतर हे एकोणीस, एकोणीस या अंकाचे आदला बदल केलो तर काय होऊ लागले? एक्क्याण्णव, एक्क्याण्णव मूळ संख्या आहे का? नाही. चला ते एकोणीस गेले. तेवीस, तेवीस या अंकाचे आदला बदल म्हणजे तीन इकडं आलं दोन तिकडे गेलं तर किती होते? बत्तीस. येईल का? नाही. हे एकोणतीसचे आदला बदल केलो ब्याण्णव होते, नाही. एकतीसचे आदला बदल करा तेरा होते, तेरा मूळ संख्या आहे. सदोतीसचे आदला बदल करा, सदोतीसची जर आदला बदल केलो तर काय होते? त्र्याहत्तर होते, बरोबर आहे. त्यानंतर एक्केचाळीसचे आदला बदल केलं तर चौदा होते, हे येणार नाही. त्रेचाळीसचे आदला बदल केलं चौतीस होते, येणार नाही. सत्तेचाळीसचे आदला बदल केलं चौऱ्याहत्तर होते, मूळ संख्या नाही. त्रेपन्नचे आदला बदल केलं पस्तीस होते, नाही. एकोणसाठचे आदला बदल केलं पंच्याण्णव होते, नाही. एकसष्टचे आदला बदल केलं सोळा होते. सदुसष्टचे आदला बदल जर केलं तर सदुसष्टची जर आदला बदल केलं तर शहात्तर होते, नाही. एकाहत्तरचे आदला बदल केला सतरा होते, ही सहावी मिळाली. त्र्याहत्तरचे आदला बदल करा सदोतीस येते, सातवी मिळाली. एकोणऐंशीचे आदला बदल करा सत्त्याण्णव येते, हे आठवी मिळाली. त्र्याऐंशीचे आदला बदल केला अडोतीस, नाही. एकोणनव्वदचे आदला बदल केलं अठ्ठ्याण्णव, नववी संख्या आहे. सत्त्याण्णवचे आदला बदल केलं तर एकोणऐंशी येते. म्हणजे आपल्याला हे अकरा, तेरा, सतरा, त्याच्यानंतर एकतीस, सदोतीस, एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी आणि सत्त्याण्णव, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, म्हणजे नऊ संख्यांची जर आदला बदल केली तर मूळ संख्याच मिळते. पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. काय उत्तर येईल? पर्याय क्रमांक चार. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? एक ते शंभर मध्ये क्रमाने येणाऱ्या मूळ संख्यांच्या जोड्यापैकी टिंबटिंब जोड्यामध्ये सहाचा फरक आहे. आता पहा, परत आपण काय करू, हे दोन तीन पाच सात, अकरा तेरा सतरा एकोणीस तेवीस एकोणतीस एकतीस सदोतीस, त्याच्यानंतर एक्केचाळीस त्रेचाळीस आणि सत्तेचाळीस, त्रेपन्न एकोणसाठ एकसष्ट सदुसष्ट एकाहत्तर त्र्याहत्तर एकोणऐंशी त्र्याऐंशी एकोणनव्वद आणि सत्त्याण्णव. तर काय म्हणतं, एक ते शंभरमध्ये क्रमाने येणाऱ्या मूळ संख्यांच्या जोड्यापैकी किती जोड्यामध्ये आठ सहाचा फरक आहे? इथं फरक आहे का सहाचा? एकचा फरक आहे नाही. इथं दोनचा फरक आहे, इथं दोनचा फरक आहे. सात आणि चार अकरा, अकरा आणि दोन तेरा, तेरा आणि चार सतरा, सतरा आणि दोन एकोणीस, एकोणीस आणि चार तेवीस, तेवीस आणि सहा पा तेवीस आणि सहा एकोणतीस, ह्या सहाचा फरक आहे. त्याच्यानंतर एकोणतीस आणि दोन एकतीस, एकतीस आणि सहा सदोतीस, एकतीस आणि सहा सदोतीस, त्याच्यानंतर सदोतीस आणि चार एक्केचाळीस, एक्केचाळीस आणि दोन त्रेचाळीस, त्रेचाळीस आणि चार सत्तेचाळीस, सत्तेचाळीस आणि सहा त्रेपन्न, सत्तेचाळीस आणि सहा त्रेपन्न. इथं एक जोडी आहे बघा, ही सत्तेचाळीस आणि सहा त्रेपन्न, ही एकतीस आणि सहा सदोतीस, त्याच्यानंतर त्रेपन्न आणि सहा एकोणसाठ, तो का ही एक जोडी आहे. त्याच्यानंतर एकोणसाठ आणि दोन एकसष्ट, एकसष्ट आणि सहा सदुसष्ट, ही एक जोडी आहे. सदुसष्ट आणि चार एकाहत्तर, एकाहत्तर आणि दोन त्र्याहत्तर, त्र्याहत्तर आणि सहा एकोणऐंशी, त्र्याहत्तर आणि सहा एकोणऐंशी, एकोणऐंशी आणि दोन हे एकोणऐंशी चार त्र्याऐंशी, त्र्याऐंशी आणि सहा एकोणनव्वद आणि एकोणनव्वद आणि आठ सत्त्याण्णव होते. म्हणजे किती जोड्या झाल्या ही? एक दोन तीन चार पाच सहा सात, सात जोड्या अशा आहेत की त्याच्यामध्ये सहाचा फरक आहे. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन आलं. चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला, या ठिकाणी हे हा आपला स्वाध्याय संपलेला आहे. सात वाजता आपली बुद्धिमत्तेची तासिका आहे, त्या तासिकेला सर्वांनी उपस्थित राहा. चला, या ठिकाणी थांबू आपण. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day.